काँग्रेसचं अनेक वर्षांचं वर्चस्व मोडीत निघालं आणि maharashtraत एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शिवसेना भाजप युतीची सत्ता आली. मनोहर जोशी यांच्या रूपानं maharashtraच्या मुख्यमंत्रीपदी पहिल्यांदाच एक शिवसैनिक विराजमान झाला. भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री बनले. कोणत्याही पक्षाची सत्ता आली की भ्रष्टाचार होतो, भ्रष्टाचाराचे आरोप होतातच. या पहिल्या वहिल्या युती सरकारचंही तसंच झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर काही कालावधीतच भ्रष्टाचाराच्या आरोपावरून या सरकारमधील काही मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले होते. maharashtra सिंचाई घोटाळा, सत्तर हजार करोड रुपये असे शब्द लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तोंडून एका जाहीर सभेत बाहेर पडले होते. त्यानंतर maharashtraच्या राजकारणात घडलेल्या घडामोडी सर्वांना माहीतच आहेत. सिंचन घोटाळा अलीकडच्या काळात गाजत असला तरी त्याचा उगम एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात पहिल्यांदा सत्तेवर आलेल्या शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात झाला होता. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी हे प्रकरण उचलून धरलं होतं. त्यामुळं सरकार स्थापन झाल्याच्या काही महिन्यानंतरच पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यापाठोपाठ शशिकांत सुतार आणि सुरेश दादा जैन यांनाही मंत्रिपदाचे राजीनामे द्यावे लागले होते. अण्णा हजारे यांनी या दोघांवरही भ्रष्टाचारांचे आरोप केले होते. महादेव शिवणकर यांनी राजीनामा द्यावा यासाठी अण्णा हजारे यांनी आंदोलन सुरू केलं होतं. शशिकांत सुतार यांच्यावर अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्यावेळी सुतार हे कृषीमंत्री होते. सुतार यांच्यावरील आरोपांची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती पुराणिक आयोगाची स्थापना करण्यात आली होती. आयोगानं सुतार यांच्यावर ठपका ठेवला होता. त्यानंतर त्यांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. या सरकारला बसलेला हा मोठा धक्का होता. त्यानंतर अण्णा हजारे यांनी सुरेश दादा जैन यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्यांनाही राजीनामा द्यावा लागला होता. जैन यांनी अण्णा हजारे यांना प्रति आव्हान दिले होते. राज्यातील सिंचन घोटाळे विविध सरकारांच्या काळात गाजत राहिले. अजित पवार यांच्यावर तर गंभीर आरोप झाले होते. त्यांच्या कार्यकाळात सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता. त्यासाठी भाजपच्या नेत्यांनी बैलगाडी भरून पुरावेही सादर केले होते. या आरोपावरून अजितदादा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता अजितदादा पवार हे भाजपसोबत सत्तेत सहभागी आहेत.
लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान मोदी यांनी एका जाहीर सभेत या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख करत दोषींना सोडणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर काही दिवसातच अजितदादा पवार राष्ट्रवादीतून फुटले आणि भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. त्यांना या घोटाळ्यातून मागे क्लीन चिटही मिळालेली आहे. क्लीन चिट मिळाली, कधी मिळाली नाही असं सांगितलं जातं. जणू हा लपाछपीचा खेळच सुरू आहे. अजितदादांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप करण्यात देवेंद्र फडणवीस आघाडीवर होते. त्याच अजितदादांसोबत फडणवीस यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेचा शपथविधी उरकून घेतला होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. या सिंचन घोटाळ्याचा उगम युती सरकारच्या काळातच झाला होता. कृष्णा खोरे महामंडळाच्या एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक या कालावधीतील अंदाजपत्रकांची चौकशी केली तर मोठे घोटाळे बाहेर पडतील असा दावा विजय पांढरे यांनी केला होता. अजितदादा यांच्या कारकिर्दीवर सिंचन घोटाळ्याचा डाग पांढरे यांनी केलेल्या आरोपानंतरच झाला होता. विजय पांढरे हे राज्यस्तरीय सल्लागार समिती, मेंढेगिरी चौकशी समितीचे सदस्य, यासह नाशिक येथील maharashtra इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्य अभियंता होते. त्यांनी जलसिंचन घोटाळ्याबाबत जलसंपदा नियोजन व विकास खात्याच्या प्रधान सचिवांना पत्र पाठवले होते. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये राज्याच्या राजकारणात भूकंपच आला होता. अण्णा हजारे यांनी महादेव शिवणकर यांच्यानंतर त्यावेळी कृषी मंत्री असलेले शशिकांत सुतार यांच्याकडे मोर्चा वळवला होता. कृषी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी मोठी आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. सुतार यांच्यावर कारवाईसाठी त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. युतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर काही महिन्यांनीच शिवसेनेच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळं भाजप अडचणीत सापडला होता. असंही सांगितलं जातं की शिवसेनेसोबत युतीचा फेरविचार करण्याच्या मनस्थितीत त्यावेळी भाजपचे नेते आले होते. युतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर वीस महिन्यातच कृषी, पाटबंधारे आणि सार्वजनिक बांधकाम विभागात हजारो बदल्या झाल्या होत्या. एकट्या कृषी मंत्रालयात सोळाशे एक्क्याऐंशी बदल्या झाल्या होत्या. त्यापैकी केवळ एकशे सत्तावन्न बदल्या नियमानुसार होत्या असा आरोप त्यावेळी झाला होता. उर्वरित बदल्यांमुळे भ्रष्टाचाराला खत पाणी घातले जात असल्याचा संशय बळावला होता. वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांच्या बदलीचा दर पन्नास हजार ते एक लाख तर वर्ग एक अधिकाऱ्यांच्या बदलीचा दर तीन ते चार लाखांपर्यंत गेला होता असेही आरोप झाले होते. अण्णा हजारे यांच्या उपोषणानंतर सुतार यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये बहुतांश भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीत त्यावेळचे पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर यांच्या खात्यातील एक अजब प्रकार समोर आला होता. दुष्काळी परिस्थिती असताना शिवणकर यांच्या खात्याने कालवा दुरुस्ती आणि पूर नियंत्रणासाठी बत्तीस कोटी रुपये मंजूर केले होते. हा प्रकार धक्कादायक होता. त्याच्या विरोधात अण्णा हजारे यांनी रान पेटवलं होतं. त्यामुळे शिवणकर यांचं मंत्रिपद गेलं होतं. काँग्रेसचे सरकार भ्रष्टाचारी आहेत म्हणून लोकांनी शिवसेना भाजपला निवडून दिले होते, मात्र हे लोक तर काँग्रेसपेक्षा अधिक भ्रष्टाचारी आहेत अशी उद्विग्न प्रतिक्रिया त्यावेळी अण्णा हजारे यांनी व्यक्त केली होती. शिवणकर, सुतार यांच्यानंतर अण्णा हजारे यांनी सुरेशदादा जैन आणि नारायण राणे यांच्यावर मोर्चा वळवला होता. नारायण राणे त्यावेळी महसूल मंत्री होते. अण्णा हजारे यांनी राणे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर गमतीदार किस्से घडले होते, असे शिवसेना शिंदे गटाचे नेते जितेंद्र शिंदे यांनी सांगितले. शिंदे म्हणतात, नारायण राणे यांनी अण्णा हजारे यांच्या आरोपातील हवाच काढून घेतली होती. आरोप झाल्यानंतर नारायण राणे हे धाराशिव आणि लातूरच्या दौऱ्यावर आले होते. त्या काळात अण्णा हजारे यांच्याशी संबंधित एका संस्थेनं धाराशिव जिल्ह्यात जलसंधारणाची कामं केली होती. या संस्थेनं काम न करता काही रक्कम उचलल्याचा सुगावा उमरग्याचे तत्कालीन आमदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना लागला होता. त्यांनी कृषी विभागातून त्याबाबतची माहिती उपलब्ध करून घेतली होती. अण्णा हजारे यांच्याशी संबंधित त्या ट्रस्टनं धाराशिव जिल्ह्यात जलसंधारणाची अनेक कामं घेतली होती. संस्थेशी संबंधित लोकांनी पैसे उकळले, मात्र कामच केली नाहीत अशी माहिती समोर आली होती. प्राध्यापक गायकवाड यांनी ती माहिती गोळा करून घेतली आणि ती राणे यांना दिली. धाराशिव नंतर राणे हे लातूरला गेले. तेथे राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या अण्णा हजारे यांच्यावर निशाणा साधण्याची नामी संधी राणे यांना मिळाली होती. कोण अण्णा हजारे असा प्रतिप्रश्न राणे यांनी पत्रकार परिषदेत केला. माझा राजीनामा मागण्याचा अधिकार फक्त बाळासाहेब ठाकरे यांनाच आहे. अण्णा हजारेंना सांगा की त्यांच्या संस्थेनं धाराशिव जिल्ह्यात कामं न करता किती पैसे उचलले आहेत हे मी जाहीर करून टाकीन, असे आव्हान राणे यांनी दिले होते. त्यानंतर राणे यांच्या विरोधातील मोहीम थांबली होती. अण्णा हजारे यांनी सुरेशदादा जैन यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यामुळे सुरेशदादा जैन आक्रमक झाले होते. त्यांच्यात वादाचा भडका उडाला होता. भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचा ठेका केवळ अण्णांच्या बापाचा नाही असे शब्द जैन यांनी वापरले होते. अण्णांनी मात्र त्यावर संयमित प्रतिक्रिया व्यक्त केली होती. हा ठेका माझ्या बापाचा नसेल, त्यांच्या बापाचा असेल तर त्यांनीही भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात उतरावं असं आवाहन त्यांनी जैन यांना दिलं होतं.
अण्णा हे महात्मा गांधीजींचे रूप नसून ते तालिबानी गांधी आहेत अशी टीकाही जैन यांनी केली होती. अण्णा हजारे आणि सुरेशदादा जैन यांच्यातील वाद जुनाच होता. अण्णांनी केलेल्या आरोपामुळे जैन यांचे मंत्रिपद गेले होते. त्यामुळे जैन यांचा अण्णांवर राग होता. जैन यांनीही अण्णा हजारे यांच्या संस्थेवर भ्रष्टाचाराचे आरोप करत मुंबईत उपोषण केलं होतं. युती सरकारमधील कथित सिंचन घोटाळ्याचा अहवाल गायब झाल्याचं नंतर उघडकीस आलं होतं. या अहवालात महादेव शिवणकर यांच्यासह गोपीनाथ मुंडे आणि एकनाथ खडसे यांच्यावरही आरोप होते असं सांगितलं जातं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे तत्कालीन अधिकारी एस एम मुश्रीफ यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान हा अहवाल तयार केला होता. त्यांनी तो गृह मंत्रालयात सादर केला होता. हा अहवाल पुण्यातून मुंबईला पाठवल्याची नोंद होती, मात्र तो मुंबईत पोहोचल्याची नोंद झालेली नव्हती, अशी खळबळजनक माहिती तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी उघड केली होती. मुश्रीफ यांनी अहवाल दिला होता, याला संबंधित अधिकाऱ्यांना त्यावेळी दुजोरा दिला होता. राज्यातील कथित सिंचन घोटाळ्यांचा हा असा रंजक प्रवास आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळे महादेव शिवणकर यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. अजितदादा पवार यांनाही उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. शिवणकरांवरील आरोपांचा अहवाल गायब झाला. अजितदादा पवारांच्या विरोधातील बैलगाडी भरून पुरावे आता कुठं आहेत हे कोणालाही माहिती नाही. ज्यांनी आरोप केले त्यांच्याच सोबतच्या सरकारमध्ये अजितदादा आता मुख्यमंत्री आहेत. मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले इतकेच, बाकी या कथित घोटाळ्यांतून फार काही बाहेर येऊ शकलं नाही. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.